तर मित्रांनो, आपण सोलरचे व्हिडिओ बनवतात बनवत त्याच्यात आता शेतातले पण व्हिडिओ बनवणार आहे. तर बघ बघू शकता आज आपण आलेलो आहे कोथिंबीरीच्या वावरामध्ये. तिला कोथिंबीर लावलेली आहे पण ती पिवळी पडली आहे पाण्याने, तर त्याच्यावर आता औषध मारायचं आहे. पंप वगैरे सर्व घेऊन आलेलो आहे, बघू शकता. आणि त्याला आता हे औषध आणलं आहे. तर आता आपल्या संग एक शेतकरी मित्र आहे, तर तो थोडीशी माहिती सांगणार आहे औषधांविषयी.
आपण आणलेली आहे अल्ग्रीना आणि कराटे, आणि त्याच्यामध्ये पावडर पण आणलेली आहे एक. ती ही अशी पिवळ्या कलरमध्ये आहे ती पावडर. ती तिची
बघू शकता ही पावडर आहे.
रिडोमिल गोल्ड आहे. हे टाकल्यानंतर वावरातली आपल्या कोथिंबीरची पिवळी पडलेली जी आहे ना, तिच्यावरती रिझल्ट येतो. तो लगेच पिवळं ते आठ एक दिवसात लगेच त्याचे पिवळेपणा निघून जातो.
साधारण एक आठ दिवसाच्या नंतर याचा आपल्याला रिझल्ट पा बघायला भेटतो. तर तुमची जर भाजी अशी पिवळी असेल तर तुम्ही औषध आणून वापरू शकता, याने एक आठ एक दिवसात रिझल्ट भेटतो. तर आपण आता औषध मारून देऊया आणि यानंतर परत एक आठ एक दिवसांनी बघायला येऊया का काही रिझल्ट भेटला आहे का नाही. तर आता आपण सर्वात पहिले पाणी भरूया पंपामध्ये आणि औषध कालून याला मारून देऊया.
बघा ते ओके मध्ये होऊन जाईल.
आता ती पुडी टाकतो,
तर आता हे आपण कालूया औषध. सर्वात पहिले आता पुडी टाकूया आपण,
आता टाकून दे डायरेक्ट.
अशी
हां, एकच टाक ना, एक कुठे?
एक तिकडे.
हां, हे बाय.
एक तिकडे अशी टाकून द्यायची पुडी आणि लगेच पाणी सोडायचं.
आणि ते त्याच्यावर पाणी सोडलं की ते ॲटोमॅटिक उघडून जाते.
आता बघू शकता तुम्ही, ते ऑटोमॅटिक विकळून जाणार आहे, त्याला फोडायची पण गरज नाही आहे. बघू शकता तुम्ही विरघळून राहिली पावडर हळूहळू.
हे बघ, आता
ही पूर्ण विरघळून द्यायची आणि त्यानंतर जे औषध त्याच्यात कालवायचं आहे.
पंप किती भरलेला आहे ते चेक करून.
पंप भरतच आलेला आहे, बघू शकता. पाणी पण आता पावसाचं वापरणार आहे आपण. त्यानंतर आता हे औषध कोणतं औषध आहे?
हे अलगिरा,
अलगिरा. अलगिरा किती एम एल टाकायचं आहे?
हे आता किती आहे?
पंचवीस एम एलची.
वीस एम एल टाकायचं आपल्याला,
आता हे वीस एम एल टाकायचं आहे आपल्याला. तर आता हे वीस एम एल टाकलं आहे आणि त्यानंतर आता ते थोडं जास्त पण टाकलं तर काही अडचण नाही आहे.
थोडं जास्त बी टाकलं.
तर साधारणतः आपण चाळीस एम एल टाकलेलं आहे, वीस वीस एम एल दोन वेळेस. त्यानंतर आता ही छोटी बाटली टाकणार आहोत.
आता हे कराटे आहे,
एक कराटे आहे ज्याने गबाळा वगैरे जळून जातं, त्याच्यावरलंच आहे ना.
भाजी हिरवी थोडी.
आणि भाजीला कलर येतो, हिरवे हिरवीगार होती थोडीशी.
बघू शकता एकदम बारीक भाजी आहे.
पाणी तुंबल्यामुळं
पाणी तुंबल्यामुळे ती थोडीशी पिवळी पडली होती, पण आता एवढा पाऊस थोडा उघडला आहे, त्याच्यामुळे आता औषध मारायला आलेला आहे.
ते पॅकिंग खूप
हार्ड आहे ती पॅकिंग. आम्ही काही कटर वगैरे काहीच नाही आणलंय, तसंच बोटाने चालू आहे. आता हे किती एम एल टाकायचं? आता हे पाच एम एल टाकायचं आहे. आता हे पाच एम एल टाकले आहे. आणि यानंतर आता आपण अजून थोडंसं पाणी टाकूया, पंप फुल भरूया आणि याचं लगेच औषध मारूया. बघू शकता आता आपण याला भरूया
आणि कराटे टाकताना थोडी काळजी घ्यायची, कारण की त्या औषधाने आपले खाजव बी येऊ शकते.
लगेच. वचका किंवा खाजव पण येऊ शकते त्या औषधाने, तर त्याची तुम्ही थोडीशी काळजी घ्यायची औषध मारताना. तर चला आता याच्या खांद्यावर ठेवून घेऊया पाठीला <laughs> झाकण वगैरे लावून, आणि आता औषध मारेल.
त्यातून जाऊ.
विमान व्हिडिओ मध्ये
आधी वरती ठेवता ठेवता हे तुटून गेला तर थोडा जुना पंप आहे, आता हा जोडला आहे.
गरीब माणसं आहे आता.
<laughs> तर गरीब माणसं त्याच्यामुळे आता पंप थोडा जुनाच आहे आमच्याकडे, काय करता.
चांगला आहे
नाही तर <laughs> आणून
बघा आता, नाही तर
हा आता याच्या पाठीवरती दिलाय पंप ठेवून, आता चाललाय तो औषध मारायला, बघू शकता तुम्ही.
थांब थोडं आधी.
काय रे इकडं
दोन दोन सर.
दोन दोन सऱ्या धर रे, जास्त नको या विषयावर. आता ते ढिल्ला आहे तर याला बदलून परत आता चालू करूया.
जेवण
ते याचा हा हा याचा थोडा प्रॉब्लेम आहे, ढिल्ला आहे ते, ते थोडा आवरून घेऊया.
वासा इकडं भाव आहे आपला.
गरीब माणसं आहे आम्ही.
गरीब माणसं त्याच्यामुळे काय करते आता मित्रांनो.
कोण सर पाहिजे ना वर का ठेवतात टेकडं.
गाळामुळे बघू शकतो तुम्ही, पाऊस होईल त्यामुळे गाळामुळे खूप पाणी पाय खाली जात्या गाळामध्ये, चालायला थोडी अडचणच आहे मित्रांनो, पण काय करता आता.
म्हणजे ती ती नाही घे. हा, ते घे. नीट नीट हळूहळू जा ना.
तर चालू केला आहे त्याने औषध मारायला, आणि तो थोडा जोरात चाललं, हळूहळू चाल रे.
ते कडाचे उडत आहे खाली धर खाली.
<laughs> तर आता मित्रांनो आता तो याला औषध मारित आहे आणि याच्यानंतर आपण पंधरा वीस दिवसांनी येऊन याच्यावरती रिझल्ट बघूया, काही रिझल्ट भेटतो का नाही. तर तवर तक आपण व्हिडिओ थांबूया आणि भेटूया पंधरा वीस दिवसांनी या व्हिडिओमध्ये परत एकदा. तर मित्रांनो बघू शकता पाच सहा दिवसानंतर ते औषध मारलं तर आपण त्याचा रिझल्ट बघू शकता. भाजी आता एकदम हिरवीगार झाली, पिवळे पिवळा पाना निघून गेलाय भाजीचा, बघू शकता तुम्ही.
मस्त झाली आता हिरवीगार. पक्का आता भाव भेटला पाहिजे ते भाजीला, सर्वात महत्वाचा. नाही तर काही रिकामी रोटरी मारायची पाळी नाही आली पाहिजे ते. खूप मेहनतीने औषध वगैरे मारलं तर भाजीला. गाळ पण तेव्हा खूप होता, आता पाऊस नाही त्याच्यामुळं बरं आहे. पाऊसामुळं आता गाळ बीळ नाही, नाही तर ज्यावेळेस आपण औषध मारत होतो त्यावेळेस खूप पाणी होतं आणि गाळ बी खूप होता. पण आता मस्त झाली भाजी, पाऊस नाही तर गाळ बी सुकलाय थोडासा, पाणी वगैरे नाही साचेल आता भाजीमध्ये. बघू शकता एकदम मस्त झाली आता. तेव्हा एकदम बारीक होती आणि पिवळा पाना होता, तर आता पिवळा पाना पण नाही आहे आणि भाजी पण मस्त झाली, बघू शकता तुम्ही त्या औषधाने. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आता भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये.